महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका प्रकरणाने खळबळ माजवलेली आहे आणि ते प्रकरण म्हणजे हनी ट्रॅपचे प्रकरण. काँग्रेसचे नेते nana patole यांनी विधानसभेत दाखवलेला Pen Drive, भाजप कार्यकर्ता प्रफुल्ल लोढा यांनी धक्कादायक केलेले दावे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ Khadse यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर केलेले आरोप, या सगळ्यांमुळे हे प्रकरण सध्या गाजत आहे. पण खरंच काय आहे हे प्रकरण, यात किती सत्य आहे आणि या प्रकरणावर अपेक्षित चर्चा का होत नाहीये, आज आपण या सगळ्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. याच महिन्यात झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात काँग्रेसचे नेते nana patole यांनी एक Pen Drive दाखवत खळबळ उडवून दिली. त्यांनी दावा केला की या पेनड्राईव्हमध्ये राज्यातील तब्बल 72 वरिष्ठ अधिकारी, काही आजी माजी मंत्री, प्रशासकीय व्यक्ती हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकल्याचे पुरावे आहेत. nana patole यांनी विधानसभेत सांगितलं की हनी ट्रॅपच्या माध्यमातून राज्यातील गोपनीय दस्तऐवज बाहेर जात आहेत आणि यात वरिष्ठ IAS, IPS अधिकारी तसेच काही मंत्र्यांचा देखील समावेश आहे.
मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि राज्याचे महत्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज, माझ्याजवळ Pen Drive पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर.
त्यांनी सरकारला हा Pen Drive सादर करण्याची तयारी दर्शवली, परंतु यावर सत्ताधारी पक्षाने तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकरणाचा केंद्रबिंदू आहे प्रफुल्ल लोढा, एक भाजप कार्यकर्ता ज्याच्यावर मुंबईत बलात्कार आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. लोढा यांनी एका पत्रकार परिषदेत धक्कादायक दावा केला की मी एक बटन दाबलं तर सगळं सत्य समोर येईल. यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. हे पुरावे नेमके काय आहेत, ते कोणाविरुद्ध आहेत आणि ते पुरावे त्यांच्याकडे आहेत की त्यांनी ते परदेशात सुरक्षित ठेवले आहेत?
2 तारखेला जामनेर पोलीस स्टेशन व SP office व मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी. कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला 31 जुलै रोजी बालब्रह्मचारी म्हणणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अनितीचे 100 पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.
लोढा यांच्यावर आरोप आहेत की त्यांनी हनी ट्रॅप रॅकेटच्या माध्यमातून अनेकांना जाळ्यात ओढलं. मुंबई पोलिसांनी त्यांच्या जामनेर येथील निवासस्थानावर छापा टाकला आणि पोलिसांनी लॅपटॉप, Pen Drive व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त केली. लोढा यांचा दावा आहे की त्यांना धमक्या मिळत आहेत आणि त्यांनी थेट गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी रामेश्वर नाईक यांच्यावरच जीवाला धोका असल्याचा आरोप केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ Khadse यांनी या प्रकरणाला आणखीन तापवलं आहे. त्यांनी एक जुना व्हिडिओ समोर आणला ज्यामध्ये प्रफुल्ल लोढा गिरीश महाजन आणि रामेश्वर नाईक यांच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. Khadse यांनी दावा केला की लोढा यांच्याकडे असलेले पुरावे सत्य उघड करू शकतात आणि सरकार त्यांच्यावर दबाव टाकून ते सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. Khadse यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर थेट हल्ला चढवला. असा आरोप केला की लोढा आणि महाजन यांचे पूर्वी घनिष्ठ संबंध होते, परंतु नंतर त्यांच्यात वाद झाला. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. Khadse यांनी विशेष तपास पथक म्हणजेच SIT मार्फत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. मंत्री गिरीश महाजन जे महायुती सरकारमधील कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्यावर Khadse यांनी गंभीर आरोप केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनीही या प्रकरणात उडी घेतली. त्यांनी एक फोटो शेअर केला ज्यामध्ये महाजन आणि लोढा एकत्र दिसत आहेत आणि दावा केला की 4 मंत्री आणि अनेक अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. राऊत यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच आव्हान दिलं आहे की या प्रकरणाची CBI कडून चौकशी करण्यात यावी. महाजन यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत आणि Khadse यांच्यावर बदनामीचा प्रयत्न केल्याचा पलटवार केला. यामुळे हे प्रकरण आता वैयक्तिक टीका टिप्पणीच्या पातळीवरती गेलं आहे. पण प्रश्न असा आहे की खरंच या प्रकरणात एवढ्या मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि मंत्री अडकले आहेत का? या सगळ्या गदारोळात एक गोष्ट लक्षात येते, nana Patole यांचं मौन. त्यांनी विधानसभेत Pen Drive दाखवून मोठा दावा केला होता, पण त्यानंतर त्यांनी फारसं या विषयावरती कोणतंही भाष्य केलं नाही.
त्यांनी असा दावा केला होता की हनी ट्रॅपमुळे राज्यातील गोपनीय माहिती लीक होते आणि यात 72 वरिष्ठ अधिकारी आणि काही मंत्र्यांचा समावेश आहे. पण त्यांनी हे पुरावे सरकारला सादर केले का आणि ते आता या प्रकरणावर का बोलत नाहीत? यामुळे अनेक तर्कवितर्कांचा जन्म झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. विधानसभेमध्ये त्यांनी म्हटलं की ना हनी ना ट्रॅप. त्यांनी सांगितलं की नाशिकमधील एका प्रकरणाव्यतिरिक्त कोणतीही अधिकृत तक्रार सरकारकडे आलेलीच नाही. मात्र विरोधकांनी हा दावा फेटाळला आणि सरकार सत्य दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. सध्या मुंबई आणि ठाणे क्राईम ब्रांचकडे या प्रकरणाशी संबंधित 3 तक्रारींची गोपनीय चौकशी सुरू आहे, परंतु या चौकशीचं स्वरूप आणि त्यातील प्रगती याबाबत फारशी माहिती समोर आलेली नाही. हनी ट्रॅप प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि प्रशासनात एकच खळबळ माजवली आहे. nana patole यांचा Pen Drive, Praful Lodha यांचे धमक्यांचे दावे, एकनाथ Khadse यांचे खुलासे आणि संजय राऊत यांचे आरोप यांमुळे हे प्रकरण सतत चर्चेत आहे. परंतु यात किती सत्य आहे आणि या प्रकरणावर अपेक्षित पारदर्शकता का दिसत नाही? प्रफुल्ल लोढा यांच्याकडे पुरावे खरंच परदेशात सुरक्षित आहेत का आणि सरकार यावर खरोखर कारवाई करणार का? हे प्रकरण आता वैयक्तिक टीकेपासून पुढे जाऊन राज्याच्या प्रशासकीय आणि राजकीय विश्वासार्हतेचा प्रश्न बनला आहे. येत्या काळात या प्रकरणाचा खुलासा होईल की हे फक्त राजकीय डावपेचांचाच एक भाग ठरेल, याचं उत्तर तर आता काळच देईल.